जय शिवराय पोरांनो, मी तुमचा मित्र भाऊ आदिना तुम्हाला हेल्प करतो जावा कशा प्रकारे एकदम सोप्या भाषेत, मराठी भाषेत समजून घ्यायचं. आणि दररोज मी फुल स्टॅक पण शिकवतो तुम्हाला मराठीमध्ये आपल्या या चॅनलवरती. नवीन असाल लाईव्ह सेक्शनमध्ये जायचंय, दरोडा चालू करायचंय, राडा. ओके, आजचा व्हिडिओ लॉजिक बिल्ड करण्यासाठी तीन ट्रिक वापरायच्यात आणि त्या वापरल्या खतम, तुमचं लॉजिक बिल्ड होणार म्हणजे होणार. मी वापरलंय, माझ्या खूप साऱ्या स्टुडंट्सनी वापरलंय, त्यांना फायदा भेटला आहे, त्यांचं लॉजिक बिल्ड झालंय. आता पहिली गोष्ट, लॉजिक म्हणजे काय पोरांना हेच माहीत नाही. फक्त ऐकलं की लॉजिक बिल्ड झालं पाहिजे. लॉजिक म्हणजे काय ऐका. लॉजिक म्हणजे मित्रांनो, आपण प्रोग्रामिंग का करतोय? To solve the real world problems, बरोबर आहे. रिअल वर्ल्डचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपण प्रोग्रामिंग करतोय. पॅकेज ते दुसरी गोष्ट आहे, बरोबर आहे, सेकंड प्रायोरिटी आहे. पहिली प्रायोरिटी आहे solve the real world problems. लक्षात येते, प्रोग्रामिंगमुळे यूट्यूब बनलं, यूट्यूबमुळे आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहेत. तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय, हा व्हिडिओ बघताय, तुम्हाला कळतंय लॉजिक कसं बिल्ड करायचं. याच्या आधीचे व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल इंग्लिश कसं इम्प्रूव्ह करायचं. Then तुम्हाला कळेल I T job कसा क्रॅक करायचा, त्यासाठी काय काय गोष्टी केल्या पाहिजे, सगळं कळेल तुम्हाला. कुठून कळतंय? यूट्यूब. यूट्यूब कसं बनलंय? प्रोग्रामिंग यूज केले, सी वापरलंय, C plus plus, Java, Python हे सगळं वापरून यूट्यूबला बनवले. जावा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात यूज झालंय टू डेव्हलप the YouTube. मग प्रोग्रामिंगमुळे रिअल रिअल वर्ल्डचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहेत, बरोबर आहे. मग लॉजिक काय? लॉजिक म्हणजे तुझा वेगळं नाही आहे. प्रोग्राम करत असताना रिअल वर्ल्डचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपल्या माइंडमध्ये येणारे नवीन विचार, येणाऱ्या नवीन संकल्पना, जेणेकरून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे. तुमचं लॉजिक म्हणजेच काय? सॉल्युशन. सॉल्युशन. ओके, तुम्ही सॉल्युशन देताय म्हणजे तुम्ही लॉजिक लावताय. हे जमतंय तुम्हाला? हे समजतंय तुम्हाला? What is logic? You are giving the solution to solve something, right? Solution आपण देतोय म्हणजेच लॉजिक लिहितोय रे. आता एक ते शंभर पर्यंत प्रोग्राम आहेत, बरोबर आहे. एक ते शंभर पर्यंत नंबर्स आहेत. तुम्हाला सांगितलं या एक ते शंभर मधले मला फक्त इव्हन पाहिजेत. प्रॉब्लेम काय? एक ते शंभर नको आहेत, इव्हन पाहिजे. तुम्ही लगेच सॉल्युशन दिलं दिलं लॉजिक लिहिलं, number mod two equal equal zero. What is this? Logic. आणि हेच लॉजिक आपल्याला लावायचं आहे. आणि आता हे हे सिम्पल लॉजिक झालं. क्रिटिकल लॉजिक, ॲडव्हान्स लेवलचं लॉजिक तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही रिअल टाइम प्रोजेक्ट बनवता त्यावेळेस तुम्हाला ते पाहिजे असतं. आणि एकदम क्रिटिकल लगेच येत नाही बरं का. ते लॉजिक बिल्ड करण्यासाठी करायचं आहे काय? सगळ्यां सगळ्यांचं welcome आहे, सगळ्यांना जय शिवराय. भाई पहिल्यांदा जय शिवराय कमेंट करायची व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून शेअर मात्र नक्की करायचा आहे, कारण एखादा असू शकतो ज्याचं लॉजिक बिल्ड होत नसेल, त्याला पाठवा यार, पाठवा, ठीक आहे. आणि जय शिवराय लिहायला मात्र विसरू नका, कारण प्रत्येक वेळेस मी ते सांगतोय, ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली, राईट, ज्यांच्यामुळे आपण आज बोलतोय, चालतोय, राईट? त्यांचं नाव घ्यायला कसली आली लाज. बोला एकदा सगळेजण, छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओके, आता ऐका, लॉजिक बिल्ड करण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट मित्रांनो, तुम्ही जो प्रोग्राम लिहिताय, दोन लाईनचा असू द्या, पाच लाईनचा असू द्या किंवा पन्नास लाईनचा असू द्या, त्या प्रोग्रामला समजून घ्या. समजून घेणं महत्त्वाचं आहे बरं का, नाहीतर एक ते दहापर्यंत नंबर्स प्रिंट होत आहेत. कसं काय सर, फॉर लूप लावलाय म्हणून प्रिंट होत आहे. अरे बट होतंय काय इंटरनली? खूप पोरं प्रोग्राम करतात बट त्यांना समजतच नाही इंटरनली होतंय काय. त्यामुळं त्या प्रोग्रामला अंडरस्टँड करा. प्रोग्रामिंगला जर तुम्ही अंडरस्टँड केलं ना भाई, प्रोग्रामिंग सोबत तुम्हाला प्रेम होईल. काय म्हणलं मी समजतंय? प्रोग्रामला अंडरस्टँड करा, प्रोग्रामिंगवरती प्रेम होईल. प्रोग्रामिंगवरती प्रेम झालं, आता पुढं काय बोलायचंय मग भाई, तुम्ही त्याला सोडणारच नाही. एखाद्यावरती प्रेम झालं सोडता तुम्ही? नाही, ते नाही जरी सोडायला लागतं ती गोष्ट वेगळी आहे, पण तुमचे एफर्ट्स कसे असतात, एफर्ट्स कसे असतात, खतरनाक एफर्ट्स असतात. तुम्हाला जर सांगितलं तुम्हाला प्रेमासाठी जपानला जायचं, अरे जपानला जायला तयार होतील. तुम्ही खूप सारे एक्झाम्पल बघितले असतील, मूवीज बघितले असतील, मूवी वेगळे असतात म्हणा, पण तयार होणार की नाही होणार? कुछ भी करने के लिए तयार, मैं उसके लिए चांद तोड के आला सकता हूँ. ये ये बाकीचं तुम्हाला जास्त माहीत आहे, मला एवढं माहीत नाही, तुम्ही माझ्यावर शंका घ्याल परत. तर काय म्हणलं मी, प्रेम होईल प्रोग्रामवरती, नक्की प्रेम होईल. फक्त करायचं आहे काय, अंडरस्टँड करून घ्या, समजून घ्या, त्याला समजून घ्या, लाईन बाय लाईन कोड बघा कसं काय होतं हे समजून घ्या. तुम्ही जर प्रोग्राम समजून घेतला, ॲटोमॅटिक लॉजिक ऑटोमॅटिक लॉजिक वाढते. वेगळं रॉकेट सायन्स नाही आहे, येते लक्षात. प्रोग्रामला समजून घ्या, कशा प्रकारे पहिली लाईन एक्झिक्यूट झाली, पुन्हा दुसरी लाईन एक्झिक्यूट झाली, हे समजून घेतलं, लॉजिक बिल्ड झालं, खतम खतम. आता दुसरी गोष्ट, प्रोग्राम समजून घ्यायचा, पहिली गोष्ट कळाली, समजून घ्यायचा बरं का, किती मोठा प्रोग्राम असू द्या, किती छोटा असू द्या, लाईन बाय लाईन त्याला ड्राय रन करा. ड्राय रन म्हणजे कंपायलर ज्या गोष्टी करतोय त्या तुम्ही स्वतः कंपायलर बना आणि करा. सिम्पल आहे की नाही? आता पुढं पुढली गोष्ट पुढली गोष्ट प्रोग्रॅमला डिबग करा. डिबगिंग डिबगिंग जर येत नसेल ना, आत्ताच आपल्या लाईव्ह सेक्शनमध्ये जायचं आहे. पहिल्या दिवसापासून मी डिबगिंग शिकवली, आपले लेक्चर्स फॉलो करा. डिबगिंग कशी करायची, छोट्यातल्या छोट्या प्रोग्रामची, मोठ्यातल्या मोठ्या प्रोग्रामची, सगळं मी सांगितले. How to debug a Java program. Debug करा यार. डिबग म्हणजे स्वतः कंपायलर बनणं, स्वतः इंटरप्रिटर बनणं. डिबगिंग मोडमध्ये प्रोग्राम रन करा, प्रत्येक लाईन बाय लाईन गोष्ट चेक करा, कशा प्रकारे व्हॅल्यू ॲड झाली त्या व्हेरिएबलमध्ये, व्हॅल्यू कशा प्रकारे इन्क्रीमेंट होते, कंडिशन कशी चेक होते, ट्रू झाल्यानंतर कशा प्रकारे आतमध्ये ब्लॉक जातोय, कशा प्रकारे कोड रन होतोय. पण डिबगिंग शिवाय पॉसिबल नाही आहे.
तुम्ही जर डिबग केला प्रोग्राम, भाई लॉजिक बिल्ड व्हायला सुरुवात झाली. परंतु लॉजिक बिल्ड न होण्याचं कारण हेच आहे, प्रोग्राम रन होतोय होतोय तर होतोय. लाईक त्यांचं कसं आहे, अरे होतोय ना बस, कसा होतोय काय करायचं. You are developer, you are not a user. युजरचं कसं, ए भाई हो पिन टाकला पेमेंट गेली, कशी गेली काय घेणं देणं नाही. पण you are not a user, now you are becoming a developer. पण डेव्हलपर आहे ना, कशी गेली भाई सोल्युशन पाहिजे तुला, त्याच्यामध्ये डीप गेलं पाहिजे, कसा प्रोग्राम रन झाला, कसं काय हेच आउटपुट आलं, you need to debug that, right. पन्नास लाईनचा कोड एक्झिक्यूट केला, आउटपुट समथिंग समथिंग आलं, अरे कसं आलं, डिबग करा, line by line code debug करा, डेफिनेटली तुम्हाला अंडरस्टँड होईल आणि लॉजिक वाढायला सुरुवात होईल. असंच लॉजिक वाढतंय बरं का, असंच लॉजिक वाढतंय. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतोय, एक मिनिट आहे आपल्याकडे, जास्त टाइम घेणार नाही तुमचा. तुम्हाला सर स्क्रिप्ट काय तुम्ही बरोबर टाईमनुसार बनवता का? तसं काही नाही आहे, माइंडमध्ये आपलं सगळं फिट असतं. Presence of mind required to like deliver the content. Okay, कोणाला पाहिजे असेल लाईक how like तुम्ही सुद्धा कॉन्टेंट क्रिएटर बनू शकता, you can D M me. Okay, मला डी एम करा, I will help you to like make a content creator. हां, एक मिनिट राहिला आहे, कशामुळे म्हणलं मी, आठ मिनिटाचा व्हिडिओ असतो माझा, त्याच्यामध्ये माझं सगळं फिक्स असतं, ह्या मिनिटमध्ये हे, त्या मिनिटमध्ये, असं काय नसतंय बरं का, आपलं नसतंय तसं, ते बाकीच्यांचं असेल. माझं बाई आलं डोक्यात टाकलं समोर, असा विषय. ठीक आहे, ऐका तिसरी गोष्ट, रिअल वर्ल्डचे प्रॉब्लेम तुम्ही त्या ठिकाणी प्रोग्रामिंगमध्ये घ्या. म्हणजे रिअल वर्ल्डचे एक्झाम्पल घ्या मित्रांनो. आता तुम्ही फॉर एक्झाम्पल वाईल लूप शिकलात, अरे वाईल लूपमध्ये फक्त ऑड इवन प्रोग्राम करण्यापेक्षा पॅटर्नचे प्रोग्राम तर कराच, पण त्यासोबत रिअल वर्ल्डचे ॲप्लिकेशन बनवायला सुरुवात करा. चॅट जीपीटी यूज करा, गुगल यूज करा, खूप मोठ्या प्रमाणात ते तुम्हाला हेल्प करतील. तुम्ही म्हणा I want to develop a movie booking system, ticket, मूवीचं ticket book करायचं मला, त्यासाठी मला कोड लिहायचा आहे. सो तुम्ही तो वाईल लूपमध्ये बनवा, तुम्ही तो do वाईलमध्ये बनवा, नेस्टेड do while use करा. ज्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टी यूज करता, रिअल लाईफचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता, आता मूवीचं तिकीट बुक कसं होईल त्यावेळी तुमच्या दिमागमध्ये आलं पाहिजे, ओके सगळ्यात अगोदर मूवीची लिस्ट पाहिजे, त्यातून एक मूवी युजर काय करेल, चूज करेल. Then त्याच्यानंतर पुढं युजरला आपल्याला अमाऊंट सांगायला लागेल, एवढी एवढी तिकीट प्राईस आहे प्रत्येक मूवीची, कोणती मूवी पाहिजे तुम्ही ही चूज केले, एवढं तिकीट तुम्हाला द्यावं लागेल, किती तिकीट पाहिजे, पाच इन टू खतम, एवढं तिकीट तुम्हाला तिकीटची प्राईस द्यावी लागेल, डिस्काउंट अप्लाय करा त्याच्यावरती. अरे गेटिंग माय पॉईंट? सो यानेच लॉजिक वाढतं. रिअल वर्ल्डचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, रिअल वर्ल्डचे एक्झाम्पल घ्या तुमच्या प्रोग्रामिंगमध्ये, फक्त लिमिटेड राहू नका ऑड इवनमध्ये, मला ते सांगायचं. ओके, रिअल वर्ल्डचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा जेणेकरून तुमचं लॉजिक स्ट्रॉंग होईल.
मग फक्त लुपिंग नाही, ऊप्स असेल, एक्सेप्शन हँडलिंग असेल, सगळीकडे रिअल वर्ल्डचे एक्झाम्पल सॉल्व करा सॉल्व करा. लॉजिक वाढतंय बरं का, वाढतंय. ह्या तीन गोष्टी ट्राय करून बघा, लॉजिक वाढण्यास नक्की हेल्प होईल. फक्त प्रोग्रॅमला आपलंसं करा, अंडरस्टँड करून घ्या, प्रोग्रॅम डिबग करा आणि रिअल वर्ल्डचे एक्झाम्पल जेवढे होतील तेवढे सॉल्व करा. रिअल वर्ल्डचे एक्झाम्पल सॉल्व केले, लॉजिक शंभर टक्के वाढतंय. माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. ओके, तुमचं पण वाढेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छत्रपती हम्म क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज लयला इसरायचं नाही. जय शिवराय. कमेंट करा. मी भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओचा टॉपिक तुम्ही सांगू शकता कमेंट सेक्शनमध्ये. जय शिवराय, खाली टॉपिकचं नाव, खतम. व्हिडिओ लाईक झाला पाहिजे. Thank you. Jai Jijau, Jai Shivray.